नमस्कार मित्रांनो, swamirajinfotech चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे घरकुल आवास योजनेचा फॉर्म भरायचा कसा. तर मित्रांनो, आता हा फॉर्म आपण आपल्या मोबाईलवरून देखील भरू शकतो, तोही 5 मिनिटात. तर त्यासाठी लागणारं ऍप्लिकेशन आहे ते दोन ऍप्लिकेशन आहे. एक म्हणजे आवास प्लस 2024 आणि एक म्हणजे आधार ऑथेंटिकेशन. कारण आपण ज्या वेळेस फॉर्म भरत असतो त्यावेळेस आपल्याला त्या आवास प्लसच्या माध्यमातून एक फोटो घेतला जातो. तर तो फोटो आपला फेसचा असतो, म्हणजे आपल्या चेहऱ्याचा असतो. पण त्यासाठी गरजेचं आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड अपडेट असणं. तर मित्रांनो, आपण ज्याचा फॉर्म भरतो आहे त्यांचं आधार कार्ड अपडेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. आपण आधार ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून आपोआप आपला फोटो तिथं सबमिट होतो. तर तिथं तुम्हाला भरायचं आहे तुमच्या परिवाराची माहिती, तसेच तुमचा जॉब कार्ड नंबर असेल, तुमचा आधार कार्ड नंबर असेल, तुमचा व्यवसाय असेल, तुम्ही अपंग आहात का, किंवा तुमचं गाव, ग्रामपंचायत, या सर्व गोष्टींची निवड तुम्हाला फॉर्म भरायच्या माध्यमातून करायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. घरकुल आवास योजनेचा लाभ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला आवास प्लस ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला इथं असिस्टेड सर्वे आणि सेल्फ सर्वे असे दोन ऑप्शन दिसतील. परंतु आपल्याला सेल्फ सर्वे म्हणजे स्वतःचा सर्वे आपल्याला स्वतःला करायचा आहे. तर त्यासाठी तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाकणे गरजेचं आहे. तुमचा आधार कार्ड नंबर टाका आणि ऑथेंटिकेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर तर बघा मित्रांनो, तुमचा फोटो कॅप्चर झाल्यानंतर तुम्हाला आता eKYC successful असा एक मेसेज होईल आणि तिथे तुमचा फोटो दिसेल आणि ते तुमची माहितीसुद्धा दिसेल. तर त्यानंतर तुम्हाला ओके करायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या सोयीसाठी एक क्रिएट पिन जनरेट करून घ्यायचा आहे. तुमच्या सोयीसाठी तो अतिशय सोपा ठेवा. तुम्हाला 4 अंकी पिन, एक क्रिएट पिन आणि एक कन्फर्म पिन असे तुम्हाला एकच पिन 2 वेळा टाकायचा आहे. क्रिएट पिनच्या ऑप्शनवर बटन दाबून तुम्हाला इंटर पिन म्हणायचं आहे, परत तोच पिन तुम्हाला टाकायचा आहे. तर पिन टाकल्यानंतर तुम्हाला आता असा एक इंटरफेस ओपन होईल जिथे तुमचं सिलेक्ट लोकेशन करायचं आहे. तर लोकेशन टाकताना तुम्हाला इथे सिलेक्ट महाराष्ट्र, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा सिलेक्ट करा, त्यानंतर तुमचा तालुका येईल, तुमची ग्रामपंचायत येईल आणि त्यानंतर तुमचं गाव येईल. तर एवढं तुम्हाला सिलेक्ट करून प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, तिथं क्लिक झाल्यानंतर तुम्हाला आता एक असा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला 1 नंबरचं ऑप्शन दिसतंय ॲड अँड एडिट सर्वे. तर ॲड अँड एडिट सर्वेवर जाऊन तुम्हाला आता इथं नेम ऑफ हेड म्हणजे तुमच्या परिवाराचे जे हेड असतील, ज्यांच्या नावाचा आपल्याला फॉर्म भरायचा आहे त्यांचं नाव इथं टाकायचं आहे, त्यांचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे, त्यांचा जॉब कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, त्यांचं जेंडर म्हणजे त्यांचं ते पुरुष असतील किंवा महिला असतील किंवा ते ट्रान्सजेंडर असतील तर त्यापैकी तुम्हाला एक क्लिक तिथं करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक कॅटेगरी त्यांची जी असेल ती कॅटेगरी तुम्हाला निवडायची आहे. तर बघा, SC असतील किंवा ST असतील किंवा अदर्स कॅटेगरी.
त्यांचं एज म्हणजे त्यांचं वय तुम्हाला इथं टाकायचं आहे. मॅरिटल स्टेटस म्हणजे तुमचं लग्न झालं आहे का, किंवा तुमचं लग्न तुम्ही अनमॅरिड आहात किंवा तुम्ही विधवा आहात किंवा तुम्ही वेगळं राहता, तर त्या प्रकारे तुम्हाला तिथे माहिती भरायची आहे. आणि तुम्हाला त्यानंतर name of father or husband म्हणजे जर तुमचं लग्न झालं असेल तर पत्नीने इथं पतीचं नाव लावायचं आहे. तुमचं लग्न झालं नसेल किंवा तुम्ही पुरुष आहात तर तुम्हाला इथं फादरचं नाव टाकायचं आहे. तर इथे तुम्हाला त्यांचं नाव या दोघांपैकी एक ऑप्शनवर क्लिक करून इथे तुम्हाला त्यांचं नाव टाकायचं आहे. तर त्यांचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर ॲड करून घ्यायचा आहे. लिटरसी म्हणजे तुमचं शिक्षण, तर इथं तुम्हाला शिक्षणाचे पर्याय दिले आहेत, तर त्यापैकी तुमचं शिक्षण काय झालं आहे तर ते देखील तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. त्यानंतर तुमचं ऑक्युपेशन म्हणजे तुमचा व्यवसाय, तुमचा व्यवसाय काय आहे तो व्यवसाय देखील तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर त्याच्या खाली आल्यानंतर तुम्हाला number of family members including head, head म्हणजे आपण ज्यांचा फॉर्म भरतो आहे तर त्यांना धरून तुमच्या फॅमिलीमध्ये मेंबर किती, तर इथे त्यांचा आकडा टाकायचा आहे. जर 2 असतील, 3 असतील, 4 असतील, 5 असतील तर तो आकडा तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर त्यानंतर एनी डिसेबिलिटी म्हणजे तुम्हाला काही अपंगत्व आहे का, जर अपंगत्व असेल तर येस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं. आणि पुढे आता any member with critical illness म्हणजे तुम्हाला काही आजारपण आहे का, जर आजारपण यापैकी तुम्हाला एखादी आजारपण असेल. त्यानंतर तुमचं फॅमिली इन्कम ॲन्युअल म्हणजे वार्षिक उत्पन्न जे असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. आणि ते टाकल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला आता ॲड फॅमिली मेंबर म्हणजे तुमचा एखादी फॅमिली मेंबर तुमचे जे परिवारातले सदस्य असतील त्यांना देखील आपण ॲड करू शकतो. तर इथं इंटर नेम ॲज आधार, आधारप्रमाणे त्यांचं नाव टाकायचं आहे, त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यांचं जेंडर मेल असतील, फिमेल असतील म्हणजे पुरुष असतील, महिला असेल किंवा ट्रान्सजेंडर असतील. तर त्यानंतर त्यांचं रिलेशनशिप विथ हेड, आपण ज्यांचा फॉर्म भरतोय त्यांच्यासोबत आपण आपला फॉर्म भरतोय, आपल्यासोबत त्यांचं रिलेशन जे असेल ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्यांची एज म्हणजे त्यांचं वय टाकायचं आहे. मॅरिटल स्टेटस म्हणजे त्यांचं लग्न झालं असेल तर मॅरिड, नसेल झालं तर अनमॅरिड, विडो, सेपरेटेड यापैकी त्यांचं मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे. मोबाईल नंबर त्यांचा टाकायचा आहे. लिटरसी त्यांचं शिक्षण जे असेल ते आपल्याला शिक्षण टाकायचं आहे. ऑक्युपेशन म्हणजे व्यवसाय, त्यांचा व्यवसाय काय तो व्यवसाय टाकायचा आहे. आणि ते जर अपंग असतील तर येस, नसतील तर नो आणि ॲड मेंबर म्हणून क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, आता ते ॲड मेंबर केल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं आहे. आणि आता तुम्ही जेवढे मेंबर तुमचे ॲड केले असतील त्यांच्यासमोर तुम्हाला एक बॉक्स दिसणार आहे, तर त्यावर क्लिक करून तुम्हाला प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर तुमच्यासमोर अशा स्टेप ओपन होतील आणि इथे तुम्हाला परत तुमचा फोटो इथे तुमचा फेस डिटेक्शन करायचा आहे. तर बघा मित्रांनो, या प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरला गेला असेल तर तुम्ही तिथे नेक्स्ट म्हटल्यानंतर असा एक एरर येत आहे.
तर हा एरर जो आहे हा 3 ते 4 दिवसापासून सारखा येतो आहे. तर मित्रांनो, यावर लवकरच उपाययोजना निघेल, तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरताना कुठेही अडचण येणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.